एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. अमोल बाबर यांनी उडवला धमाका. विरोधी पार्टीचे 8 नगरसेवक फुटल्याचा केला दावा. नगराध्यक्षपदासाठी आज आणखी 2 अर्ज दाखल. विटा नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या दिवशी बाबर गटाचे धडाडीचे नेते माजी नगरसेवक अमोल बाबर यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी आपल्या सर्व समर्थकांसह मोठ्या शक्ती प्रदर्शनात अर्ज भरला. भाजपचे अनिलप्पा बाबर यांनी सुवर्णा कुमार लोटके, वर्षा दत्तात्रय तारळकर व ओम राजेंद्र टकले यांचे उमेदवारी अर्ज भरले. तत्पूर्वी नगराध्यक्षपदासाठी मनीषा संजय तारळेकर यांनी शिवसेना पक्षाकडून अर्ज भरला, तर भाजपकडून लता सुरेश मेटकरी यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी बोलताना अमोल बाबर व अनिलप्पा बाबर काय म्हणाले ते पहा.
आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 9 मधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व 26 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचं झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणते.
विधानसभा निवडणुकीत 5,400 मताधिक्य घेतलेलं, यावेळी परिस्थिती काय?
विधानसभेला 4,500 मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या वळणावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा, उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे आज नगरसेवक आमच्या पार्टीतून आज निवडणूक लढवत आहे.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, आज अर्ज दाखल झाला आहे, विरोधकात खळबळ माजली.
त्यामुळे माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलेला आहे नगरपालिकेचा. मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात.
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र आले.
ते अपेक्षित होतं.
सर्व गट एकत्र.
एवढे 42 मतं देखील जर कमी करायचं असेल थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला फायनल.
2 दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार?
नाही, विकासाचा मुद्दा, बाकी कोणाला संपवायचे कोणाला जिरवायचे म्हणून आपला मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिलाय तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
ते उमेदवार आपले फायनल झाले.
त्यात तुम्हाला एबी फॉर्म दिले तर कळतीलच.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 मधून अर्ज आम्ही आदरणीय सदाभाऊ, वैभवदादा, अशोकभाऊ आणि मी स्वतः आमच्या सगळ्या विचारांती आज अर्ज भरण्याचं चालू आम्ही आमचे अर्ज भरण्याचं चालू केलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 या 3 ठिकाणून आज आता अर्ज दाखल केलेले आहेत. उर्वरित अर्ज मी माझा स्वतःचा अर्ज, म्हणजे माझा स्वतःचा आणि माझ्या पत्नीचा, नगराध्यक्षपदासाठी माझ्या पत्नीचा आणि माझा अर्ज मी उद्या दाखल करणार आहे.
आज किती तुमचे किती अर्ज? 3 अर्ज दाखल केले.
आज प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 7 मधून आज आम्ही या ठिकाणी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या वतीने दाखल केले.
भाजपचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे का?
जागा वाटपाचा पूर्ण तिढा संपलेला आहे.
आपल्याला किती सीटा मिळाल्या?
ते आत्ता काय बोलणार, उद्या माझ्या नगराध्यक्षपदाचा अर्ज भरताना सगळे असतील, त्यावेळी ते सगळे बोलतील.
सुरुवातीपासून तुमचं नाव चर्चेत होतं, अजून का विलंब का लागलाय?
विलंब अशा राजकीय गोष्टीसाठी काही लागतो, शिटा वाटप खालचं वरचं होण्यासाठी थोडा विलंब लागतो, परंतु सगळे कधीही आमचा दुरावा न होता सगळी चर्चा व्यवस्थित चालू होती. वेळ योग्य यायला लागते, ती पद्धतीने वेळ झालेली आहे सगळं. आता कुठेही कुणाच्याही मनात काही कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. विटेकरांना मी सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पार्टी एक संध आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी तुम्हालाच मिळणार.
नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवारीचा अर्ज मला सर्वानुमते काल दाखल करण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणजे माझ्या पत्नीला.
ओके, शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद.